नमस्कार. आता ऋषिकेशच्या आईचं, पार्वती आईचं श्राद्ध असतं. त्यासाठी सर्वजण नदीकिनारी आलेले असतात आणि श्राद्ध घालत असतात. अचानक ऋषिकेशला पाण्यात कोणीतरी बुडताना दिसतं. ऋषिकेश लगेच नदीत उडी मारतो आणि त्या बाईला बाहेर काढतो. जानकी जोरात ओरडते, ऋषिकेश. आता ऋषिकेश त्या बाईला बाहेर काढतो. ती बाई दुसरी तिसरी कोणी नसून ऐश्वर्याने आणलेली खोटी पार्वती म्हणजे ती लता असते. आता ती बाई एकदम पार्वतीसारखी ॲक्टिंग करत असते. आता नाना विचारतात, कोण आहेस गं तू, कोण आहात तुम्ही? तेव्हा लगेच ती लता म्हणते, ओ असं काय करताय, मी तुमची बायको पार्वती. आता सुमित्राला मोठा धक्काच बसतो. सुमित्राच्या हातातला तांब्याच खाली पडतो. आता पार्वती बोलल्यावर सर्वांनाच धक्का बसतो. ऐश्वर्या, सारंग आणि आजी हसत असतात, कारण तिघांनाही माहीत असतं ही पार्वती नसून ही लता आहे. हा सगळा आपलाच प्लॅन आहे. आता ऐश्वर्या हसते हे आता जानकीला समजतं. जानकीला कळून चुकतं की हा ऐश्वर्याचा प्लॅन आहे. ही पार्वती नाही तर हा काहीतरी नक्कीच मोठा भयंकर हिने प्लॅन केलेला आहे. खोटी पार्वती आणून ठेवलेली आहे इथे. आता लगेच जानकी म्हणते, आई थांबा थांबा, तुम्ही असं कोणत्याही बाईवर विश्वास ठेवू नका. उद्या कोणीही बोलेल मी पार्वती आहे म्हणून आपण विश्वास ठेवायचा का? नाना बोलतात, बरोबर बोलते तू जानकी, आम्ही असा कोणत्याही बाईवर विश्वास ठेवणार नाही. आणि पार्वती कशी असू शकते? पार्वतीला जाऊन किती वर्ष झाली आहेत? तू खोटं बोलतेस, तुझं नाव पार्वती असेल पण तू आमची पार्वती नाही आहेस. तेव्हा जानकी म्हणते, हो ओ बाई, तुम्ही खोटं बोलू नका. तुम्ही ना माझ्या ऋषिकेशच्या आई नाही आहात. पार्वती आईला मी बघितलं नसेल तरीसुद्धा मला माहीत आहे त्या कधीच गेलेल्या आहेत आणि तुम्ही माझ्या ऋषिकेशची आई असूच शकत नाही. आणि ती सुमित्राजवळ जाते आणि म्हणते, आई टेन्शन घेऊ नका, या पार्वती आई नाही आहेत, या कोणीतरी दुसऱ्याच आहेत, खोटं बोलतायत. यांना कुणीतरी हे नाटक करायला सांगितलं असेल, यांना कोणीतरी पैसे दिले असेल. ओ बोला बाई, खरं आहे ना? तेव्हा ती लता म्हणते, नाही गं पोरी, मी पार्वतीच आहे, विश्वास ठेव माझ्यावर. ऋषिकेश बाळा, मी तुझी आई आहे. तेव्हा जानकी म्हणते, खोटं बोलू नका तुम्ही, काहीही खोटं बोलताय. या गुरुजींना विचारा, गुरुजी कधी किती वर्ष झाले पार्वती आईंचं श्राद्ध घालतायत, हो की नाही हो गुरुजी? गुरुजी म्हणतात हो. तेव्हा जानकी म्हणते, पार्वती आई येऊच शकत नाही, तुम्ही खोटं बोलताय. तुम्ही आता इथून जाताय की पोलिसांना बोलवू? आता ती घाबरते आणि ती म्हणते, नाही नाही, मी तुमची पार्वतीच आहे. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, असेल ना, अहो किती वर्षांनी हरवलेला माणूस सापडतो, ही पार्वती आई असेल. तेव्हा जानकी म्हणते, ऐश्वर्या तू गप्प बस, तुला काही कळत नाही, तू मध्ये मध्ये बोलू नकोस, मला माहीत आहे या पार्वती आई नाही आहेत. ऋषिकेश, नाना तुम्ही विश्वास ठेवू नका. नाना म्हणतात, नाही जानकी, मी विश्वास ठेवूच शकत नाही, कारण माझी पार्वती अशी नव्हतीच, माझी पार्वती वेगळीच होती. आता ऐश्वर्याला धक्का बसतो. ऐश्वर्या मनात विचार करते, काही चुकलं की काय, हिने काही गडबड केली की काय? पण ती पार्वतीसारखीच ॲक्टिंग करत असते. आता ती लता ही ऐश्वर्याकडे बघत असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.